नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळी सकाळीच आम्ही घेतले अशा प्रकारे या बाटलीमधून या टोपणमध्ये 15 ml तणनाशक आणि नंतर हे तणनाशक आम्ही आमच्या पंपामध्ये ओतले आणि अशा प्रकारे हे आमच्या पंपामधील औषध बनवून झाले. पहा, हे आहे आजचे आम्हाला मावरवाट्याला मारण्याचे औषध. हे औषध का मारायचे आहे ते तुम्हाला मी आता सांगतो. गेल्या व्हिडिओमध्ये तर मी तुम्हाला सांगितले होते की आमच्या या मावरवाट्याच्या शेतामध्ये यावर्षी आम्ही संपूर्ण हे मावरवाट्याचे शेत बैलाने पेरले आहे. या बैलाने पेरलेल्या शेतामध्ये आम्ही यावर्षी सोयाबीन लावलेले आहे. पण जेव्हा जेव्हा येथे पाऊस पडेल आणि सोयाबीन वाढायला सुरुवात होईल तेव्हा येथे गवताचे प्रमाणसुद्धा वाढू लागेल. या गवतामुळे आमच्या या सोयाबीनला वाढ होण्यास जास्त त्रास होईल. त्यामुळे आम्ही या सोयाबीन मोठे होण्याआधीच या संपूर्ण गवतावर औषध मारून घेतले, जेणेकरून आमचे सोयाबीनसुद्धा चांगले येईल आणि त्यानंतर आम्हाला बेणायची सुद्धा गरज पडणार नाही. यानंतर मी आलो आहे आमच्या आंब्याच्या शेतामध्ये, जेथे आम्ही यावेळेस घेवडा लावलेला आहे. तर या घेवडाच्या शेतामध्ये भरपूर प्रमाणात लवाळा झाला होता, त्यामुळे या लवाळा काढण्यासाठी आम्हाला आज कोळपणी करण्याची गरज होती. मग मी आणि आमचे पप्पा घेऊन आलो आहे आमच्या कोळप्याला घेऊन या शेताची कोळपणी करण्यासाठी. तर या शेतामध्ये आम्ही अर्ध्या बाजूला लावला होता हा भुईमुग आणि अर्ध्या बाजूला लावला आहे हा घेवडा. आज दिवसभर फक्त आम्ही या घेवड्यालाच कोळपणार होतो. यानंतर दुपारी घेऊन आलो मी आमच्या म्हशींना ओढ्यावरती पाणी पिण्यासाठी. सर्व म्हशींना त्यांच्या त्यांच्या जागी बांधून मी आलो आहे आमच्या क्रिकेटच्या मैदानावर. तर आज मी आमच्या क्रिकेटच्या मैदानामधील सर्व बाउंड्रीज पुन्हा एकदा नव्याप्रमाणे लावून घेतले. या मैदानाला नीट करण्यासाठी मी इतके कष्ट घेतले, परंतु आज खूप जास्त पाऊस आला आणि आम्हाला खेळायलाच भेटले नाही. यानंतर सायंकाळी 5 वाजता मी या म्हशींना न्यायला आलो पुन्हा एकदा घराकडे. तर या आमच्या लहान म्हशीने पहा काय केले. आम्ही या म्हशीला या झाडाला बांधले होते आणि या म्हशीने या जवळच्या लहानग्या झाडाला गुंडुळा घातला आणि या झाडाला संपूर्णपणे बुडक्यातूनच लगभग तोडून टाकले. पहा, हीच ती म्हस जिने हे झाड तोडले आहे, हीच ती म्हस, हीच हीच. जर या म्हशीला माणसांची भाषा येत असती तर तिला जर आपण हा प्रश्न विचारला असता की तू हे झाड का तोडले, तर ती नक्कीच म्हटली असती की
अच्छा लगता है मुझे, बहुत मजा आता है.
तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरच आपल्या SK12 VLOGS YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.